नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
सर्व महापुरुषांच्या विचारधारेला, कार्याला, त्यागाला मी शतशः नमन करतो. संग्रामपूर तालुक्याच्या वतीने यावर्षी भारतीय संविधान दिन सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आपण साजरा करीत आहोत. हा कार्यक्रम साजरा करत असताना गेल्या पंधरा वर्षापासून आपण या ठिकाणी संविधान दिनाचा कार्यक्रम करत आहोत. आज रोजी संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले आहेत. त्यामुळे आज येणाऱ्या सव्वीस तारखेला आपण जो कार्यक्रम सादर करणार आहोत तो अमृत महोत्सव असणार आहे आणि म्हणून सगळ्या तालुक्यातील तमाम संविधानप्रेमी जनतेला विनम्र आवाहन करण्यात येत आहे, येणाऱ्या सव्वीस नोव्हेंबर या दिवसाला रोज मंगळवार वेळ पाच वाजता स्थळ संत गुलाबबाबा विद्यालय या ठिकाणी आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून संविधानावर व बाबासाहेब आंबेडकरवर प्रेम करणाऱ्या जनतेने जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं असं मी आयोजक या नात्यानं सगळ्यांना विनंती करत आहोत. धन्यवाद.
या का या कार्यक्रमाचे अ,
येणाऱ्या सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस संविधान दिन महोत्सव सोहळ्याला या महाराष्ट्रातील ख्यातनाम सुप्रसिद्ध गायक गायिका यांचा बहुजन विचारधारेला अनुसरून प्रबोधनात्मक गीत गायनाचा मुकाबला ठीक पाच वाजता संपन्न होणार आहे. तेव्हा सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. या महाराष्ट्रातील ख्यातनाम सुप्रसिद्ध गायिका आशा चर्वे, भगवान दादा सिरसाट, त्याचप्रमाणे स्नेहल वानखडे आणि त्यांच्या समवेत असणारे आपल्या परिसरातील सगळ्यांचे परिचित जितेंद्र सुभेदार, धरम मंगर यांच्या सुमधुर वाणीतून या बहुजन विचारधारेच्या गीत गायनाचा महामुकाबला आपण संपन्न करणार आहोत. तेव्हा सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. जय.